और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याणच्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख महेश पाटील आणि उपशहर प्रमुख सुजित नलावडे यांना जीवेठार मारण्याची सुपारी दिल्याचा गंभीर आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षाचे जिल्हाध्यक्ष वंडार पाटील यांच्यावर करण्यात आली आहे. या प्रकरणी विष्णुनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून हत्येच्या सुपारीचा ऑडिओ क्लिप पुरावा पोलिसांना सादर करण्यात आलाय. ठाणे क्राईम ब्रांच या प्रकरणाचा तपास करतायत. तर राष्ट्रवादीचे नेते वंडार पाटील यांनी त्यांच्यावरील आरोप फेटाळले असून आपल्या मुलाच्या हत्या प्रकरणात वरच्या न्यायालयात अपील करू नये यासाठी आपल्यावर दबाव टाकला जात असल्याचं पाटील यांनी सांगितलंय. शिवसेनेचे पदाधिकारी महेश पाटील आणि सुजित नलावडे यांनी पत्रकार परिषद घेऊन हा गौप्यस्फोट केला. महेश पाटील यांनी सांगितलं की वंडार पाटील यांनी त्यांना त्यांचे मित्र सुजित नलावडे आणि त्यांच्या मुलाला मारण्यासाठी मुजम्मिल बुबेरे नावाच्या व्यक्तीला सुपारी दिली होती. महेश पाटील यांनी यावेळी आपल्याला सुपारीची माहिती कशी मिळाली हे देखील सांगितलं. त्यांच्या दाव्यानुसार अर्जुन देशमुख नावाच्या एका तरुणाने त्यांना या सुपारीबद्दलची माहिती दिली. अर्जुन देशमुख याच्या बहिणीच्या एका प्रकरणात महेश पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी त्याला मदत केली होती. या मदतीची जाणीव ठेवून अर्जुन देशमुख यांनी त्यांना हत्येच्या सुपारीची माहिती दिली. या संदर्भात पुरावा म्हणून ऑडिओ क्लिप देखील पोलिसांना सादर करण्यात आलाय. या प्रकरणी विष्णुनगर पोलीस ठाण्यात वंडार पाटील आणि मुजम्मिल बुबेरे या दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र पोलिसांनी या दोघांनाही अद्याप अटक केलेली नाहीये. या दोघांना अद्याप अटक का करण्यात आलेली नाही असा प्रश्न महेश पाटील यांनी विचारलाय.
काही दिवसापूर्वी आमच्या ओळखीचा एक अर्जुन देशमुख आम्हाला येऊन सांगितलं की वंडार पाटील आणि त्याचा मित्र मुजम्मिल बुबेर म्हणून त्याने सुजित नलावडे आणि माझ्या सुपारीची हत्येची सुपारी दिलेली आहे, तर तुम्ही सांभाळून राहा. कारण अर्जुन देशमुख जो आहे, मागच्या आम्ही एका खोट्या गुन्ह्यामध्ये जेव्हा तळोजा जेलला होतो तेव्हा सुजित नलावडेची त्यांची ओळख झालेली आणि त्याची बहीण बाहेर असताना म्हणजे एक वेगळा प्रकार झालेला होता त्याच्या बहिणीसोबत, तर तिला मदत करण्याचं काम आमच्या माध्यमातून झालेलं म्हणून ते उपकार तो विसरला नाही आणि त्यांनी येऊन आम्हाला सांगितलं. तर त्या 3 महिन्यापासून आम्ही पोलिसांकडे पाठपुरावा करून अशी माहिती दिली, तर पोलिसांनी तपास केल्यानंतर त्यात तथ्य निर्माण दिसून आलं की महेश पाटील आणि सुजित नलावडेची सुपारी त्यांना दिलेली आहे. परंतु जेव्हा अर्जुन बरेच दिवस सुपारी वाजवत नव्हता म्हणून त्यांनी विचारलं तू का नाही करत, तर अर्जुनने सांगितलं की सुजित नलावडेसोबत पोलीस प्रोटेक्शन आहे आणि महेशसोबतसुद्धा पर्सनल 4-5 बॉडीगार्ड असतात, त्याच्यामुळे काम इतकं आज सोपं नाही. तर त्यांनी सांगितलं की जर ते नसेल भेटत तर त्याचा मुलगा जो महेश पाटील चा मुलगा आहे साईश, त्याची मर्डर करा, त्यालासुद्धा कळेल माझ्या मुलाची जशी मर्डर झाली त्याच्या मुलाची मर्डर झाली तर मुलगा गेल्याचं दुःख काय असतं असं त्याला सांगण्यात आलं. परंतु ती माहिती आम्हाला आधीच मिळाली म्हणून आम्ही अलर्ट होतो आणि पोलिसांना सांगितल्यानंतर पोलिसांनी आम्हाला तेव्हापासून पोलीस प्रोटेक्शन दिलं आहे. परंतु त्यात गुन्हा दाखल आता 17 तारखेला झाला आहे, अजून त्यांना काही अटक झालेली नाही आहे. अशी मागणी की मुजम्मिल आहे वंडार आणि त्याच्यामध्ये जे जे माणसं आहेत त्यांना अटक करावी. कारण तुम्ही बघितलं असेल आताच काही दिवसापूर्वी पुण्यामध्ये जे एका शाळेच्या विद्यार्थ्याची हत्या झाली आयुष कोमकर म्हणून, तर त्याच्यामध्ये सुद्धा 6 दिवसापूर्वी काही आरोपी पकडलेले, परंतु मुख्य आरोपीला अटक नाही केल्यामुळे आयुष कोमकरचा बळी दिला. तसंच माझ्या मुलातसुद्धा बळी जाण्याची शक्यता आहे. आमच्यावरती आला तर आम्ही आमचं सांभाळून घेऊ, परंतु एक मुलगा जेव्हा वंडार पाटीलच्या मुलाची मर्डर झाली तर तो जन्माला पण नव्हता आला, तर त्याच्यामध्ये त्याचे काही दोष नसताना तो आज कॉलेजला जातो, त्याच्यासोबत पोलीस प्रोटेक्शन आहे, त्याच्यामुळे त्याचं मानसिक स्वास्थ्य त्याचंसुद्धा ठीक नाही आहे. म्हणून लवकरात लवकर वंडार पाटीलला अटक करावी आणि जे हत्यारं त्यांनी आम्हाला मारण्यासाठी आणलेले ते हत्यारं पोलिसांनी जमा करावी.
तर कोण आहे हा वंडार पाटील, कोण आहे आणि तुमच्यावरती एवढा राग काढण्याचं कारण काय?
काही वर्षापूर्वी वंडार पाटील यांच्या मुलाची हत्या झाली होती आणि त्याच्यामध्ये माझा हा सहभाग आहे असं त्यांना संशय होता. खरं तर त्या गुन्ह्यामध्ये माझी निर्दोष मुक्तता झालेली आहे, परंतु तरीही त्याच्या माझ्यावरती राग आहे आणि मला मदत करतो म्हणून सुजित नलावडेवरती राग आहे आणि आम्ही दोघं भेटत नाही म्हणून मग काहीतरी बदला घेण्यासाठी माझ्या मुलाला मारायचा त्यांचा कट आहे.
तर दुसरीकडे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते वंडार पाटील यांनी आपल्यावरील सर्व आरोप फेटाळून लावलेत. वंडार पाटील यांनी या आरोपांबाबत प्रतिक्रिया देताना सांगितलं की मला याबद्दल काहीही माहीत नाही आणि मी असं कोणतंही कृत्य केलेलं नाहीये. आपल्यावर खोटे आरोप करून दबाव टाकत असल्याचा दावा त्यांनी केलाय.
हे आता आज पत्रकार आहे, तुम्ही मला विचारले, तुम्ही मला फोन केले, तेव्हापासून मला माहीत झालं आणि मला ते माहितीसुद्धा नाही, ते मला माहितीसुद्धा नाही की माझ्यामध्ये केस झालेले की किंवा तुम्ही काय केलेलं आहे ते. परंतु हे त्याने जे माझ्यावरती तुमच्या जवळ पत्रकार परिषदेत जे आरोप केले ते निव्वळ खोटं आहे. ते मी असं कुठल्या प्रकारचं काही केलेलं नाही. 2007मध्ये माझा मर्डर झाला, तीचपासून माझ्यावर आजपर्यंत 80सुद्धा झालेलं आहे किंवा मी कुठल्या प्रकारचा काही असं काही कट केलेलं नाही. हे जे माझ्यावर जे आरोप लावते ते संपूर्ण खोटं आहे ते साहेब. ज्या आज ते निर्दोष सुटले या केसमध्ये, म्हणून त्याने आम्ही अपीलमध्ये जाऊ नये, त्याच्यामुळे आम्हाला ते दबावामध्ये ठेवण्यासाठी कुठल्या प्रकारचं आमच्यावर हे आरोप खोटे आरोप करत आहेत.
ठीक. काही ऑडिओ क्लिप देखील ते आणण्याचं समोर आणलेलं आहे असं बोलतात ते.
सर्व खोटं आहे ते. आता त्याच्यामध्ये आता जर त्यांनी जर कंप्लेंट केली असतं किंवा गुन्हा दाखल असतं, पोलीस आपल्याला त्याच्यामध्ये काय खरं काय खोटं ते करतीलच. आणि
काय काय आहे याच्याकडे, आहे याच्याकडे.
जे माझ्यावर जे आरोप केले आहेत ना, ते पोलीस लोक त्याचा सखोल तपास करून पोलिसांना आमचा विश्वास आहे, ते करतील आमचं काय करायचं ते.
वंडार पाटील यांच्या मुलाची हत्या 2007 साली झाली होती. या प्रकरणात महेश पाटील यांच्यासह 13 जण आरोपी होते. या खटल्याची अंतिम सुनावणी गेल्या महिन्यात कल्याण जिल्हा सत्र न्यायालयात पार पडली. या निकालात न्यायालयाने 13 आरोपींपैकी 3 जणांना शिक्षा सुनावली, तर महेश पाटील यांच्यासह 10 जणांची निर्दोष मुक्तता केली आहे. मुलाच्या हत्या प्रकरणात वरच्या न्यायालयात अपील करू नये म्हणून आपल्यावर हा दबाव टाकला जातोय, असा दावा वंडार पाटील यांनी केलाय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.